हाय हॅलो गाईज, आज आपण बघूया उल्हासनगर महानगरपालिका सरळ सेवा भरती. तर त्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन अपडेट रोजच मिळवा. उल्हासनगर महानगरपालिका येथे भरती आहे. 149 जागासाठी डायरेक्ट मुलाखत आहे. 8 सप्टेंबरपासून 12 सप्टेंबर 2 वाजेपर्यंत ही पदभरती चालणार आहे. तर वैद्यकीय तेथील पत्ता आहे वैद्यकीय आरोग्य विभाग, उल्हासनगर महानगरपालिका, चोपडा कोर्ट जवळ. त्यामध्ये भरली जाणारे पदे या प्रकारे: वैद्यकीय अधिकारी आणि मेडिसिन अधिकारी, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर, बाळरोगतज्ञ डॉक्टर, नेत्ररोगतज्ञ डॉक्टर, त्वचारोगतज्ञ डॉक्टर, मानसोपचारतज्ञ डॉक्टर, तसेच health manager, staff nurse, ANM, GNM आणि लॅब टेक्निशियन अशा सर्व प्रकारच्या पदांसाठी डायरेक्ट मुलाखत आहे. मुलाखतद्वारे निवड केली जाणार आहे. तर चला तर मग आमच्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि PDF आम्ही.